हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. चला आज बनवूया साधी सोपी आणि एकदम टेस्टी अशी मेथीची भाजी. सर्वात अगोदर कढई तापवून घेतली, त्यात टाकलं तेल आणि मीडियम साईजचे दोन मस्त बारीक चिरून कांदे टाकलेत. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकले कांदा लवकर परतण्यासाठी. आणि मेथीची भाजी म्हटलं तर खूप सोपी आहे बनवायला, पण जेव्हाही काहीतरी वेगळं खायचं असतं तेव्हा काही ना काही करावं लागतं. तर आज मस्तपैकी हिरवं वाटण हे फक्त लसूण आणि हिरवी मिरचीचंच आहे, इतर दुसरं यात काहीही नाही आहे. छानपैकी मस्त दोन्हीही कांदा आणि हिरवी मिरचीचं वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी टमॅटोसुद्धा ॲड करून घ्यायचे आहे. टमाटोलासुद्धा पाणी सुट तेल सुटेपर्यंत छानपैकी परतवून घ्यायचे आहे. छानपैकी टमॅटोसुद्धा बघू शकता तुम्ही, मस्त यात मॅश झाला आहे. आता आपण यात मस्त मेथीची भाजी मस्त अशी धुवून टाकूया. हिरवी मिरची, कांदा, हिरवी मिरचीचं वाटण थोडं जास्त घेतलेलं आहे कारण की माझी भाजीसुद्धा भरपूर आहे. बघू शकता तुम्ही, ब-, थोडी थोडी भाजी टाकून छान अशी मिक्स करून घ्यायचे. सर्व भाजी टाकून झाली, छान मिक्स करून घेऊया. मीठ थोडं अंदाजानेच टाकायचं कारण की आपण अगोदर पण कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं होतं, त्या हिशोबानेच मीठ टाकायचे. आणि भाजीवर झाकण न ठेवता ही भाजी मी बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पाण्या पाणी हे जे आहे हे मेथीच्या भाजीला सुटलेलं पाणी आहे. मी यात पाण्याचा वापर केलेला नाही आणि झाकणसुद्धा ठेवलेलं नाही. झाकण जर नाही ठेवलं तर आपल्या भाजीचा कलर तसाला तसाच राहतो. भाजीचा कलर काळपट किंवा असं हे वेगळा होत नाही. जेव्हाही आपण हिरवी पालेभाजी शिजवतो तेव्हा झाकण ठेवणं टाळलंच पाहिजे. छानपैकी मस्त पाणी आटवून घ्यायचे. भाजीचं मस्त सुकी भाजी तयार झाली. बघू शकता तुम्ही भाजीचा कलरसुद्धा बघू शकता, बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी आपली तयार झाली. आणि खूप ड्राय नाही करायची. या खायला लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.